नमस्कार, परफेक्ट रीडिंग मध्ये आपलं सहर्ष स्वागत. महाराष्ट्रातील सर्वच नगरपालिकेच्या निवडणुकाची रणधुमाळी आता सुरू झालेली आहे. प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीची देखील आता रणधुमाळी सुरू झाली आहे. गेल्या 15 दिवसापासून उमेदवारीबद्दल लोकांच्या मनामध्ये असलेली आतुरता आता कमी झालेली आहे आणि ही निवडणूक दुरंगी होणार का तिरंगी होणार असा प्रश्न निर्माण झाला असतानाच अचानक अनेक राजकीय घडामोडी होऊन ही निवडणूक शेवटच्या टप्प्यामध्ये दुरंगी होऊ पाहते. गेली 40 वर्ष पंढरपूर नगरपालिकेवरती एक हाती सत्ता असणाऱ्या कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांच्यानंतर त्यांच्या राजकारणाची धुरा सांभाळणाऱ्या प्रशांत परिचारक यांच्या ताब्यात होती आणि ती नगरपालिकेची सत्ता आता आपल्याकडे खेचून घेण्यासाठी माजी आमदार कैलासवासी भरत नाना भालके यांचे चिरंजीव भगीरथ भालके यांनी विठ्ठल परिवार नावाच्या पंढरपूर तालुक्यातल्या एका मोठ्या राजकीय घटकाला सोबत घेऊन ही निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय आणि परिचारकांच्या समोर कडवं आव्हान निर्माण केल्याचं या निवडणुकीमध्ये आज आपल्याला चित्र दिसतंय. खरं तर पंढरपूर नगरपालिकेच्या राजकारणाला खूप मोठा इतिहास आहे. या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यापूर्वी जनसंघ, काँग्रेस अशा पद्धतीच्या लढती होत होत्या. त्यानंतरच्या कालावधीमध्ये कैलासवासी औदुंबरांना पाटील आणि कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांच्यामध्ये नगरपालिकेच्या दोन अनेक निवडणुका झाल्या. दोन्ही नेते काँग्रेसचे असल्यामुळं या निवडणुकीमध्ये काँग्रेस अंतर्गत दोन गटामध्ये या निवडणुका होत होत्या आणि अनेक वर्ष परिचारक यांनी ही सत्ता राखण्यामध्ये आपली राजकीय कसब दाखवलेली आहे. कैलासवासी औदुंबरांना पाटील यांच्या नेतृत्वाखालीच परिचारक यांच्या नेतृत्वाची तयारी झाली. खरं तर सुधाकर पंत परिचारक यांच्या राजकारणाची सुरुवातच पंढरपूरच्या नगरपालिकेच्या राजकारणापासून झालेली होती. सुदैवानं दुर्दैवानं त्यांच्या पहिल्या निवडणुकीमध्येच त्यांना नगरपालिकेच्या निवडणुकीला पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. परंतु तो पराभव जिवारी न लागून घेता सातत्यानं राजकारणात राहून परिचारक यांनी अनेक माणसं जोडली आणि त्या नगरपालिकेमध्ये 40 वर्ष सत्ता टिकवून ठेवली होती. परंतु आज या निवडणुकीमध्ये अतिशय वेगळ्या पद्धतीच्या राजकीय घडामोडी घडत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर सुधाकर पंत परिचारक, कैलासवासी औदुंबरांना पाटील ही मंडळी ही काँग्रेसच्या विचारसरणीची माणसं होती. त्यांनी काँग्रेसची विचारधारा कधीच सोडलेली नव्हती. परंतु कालाय तस्मेन महा या म्हणीप्रमाणे राजकारणात आपलं सत्तास्थान टिकवून ठेवण्यासाठी राजकारणामध्ये काही स्थित्यंतर घडवून आणावी लागतात किंवा घडतात, त्या पद्धतीनं परिचारक यांनी काँग्रेसचा विचार सोडून भाजपाशी जवळीक केली आणि या निवडणुकीमध्ये कधी नव्हे त्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश राजकारणाचा पंढरपूरच्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये फार मोठा प्रभाव असल्याचं मतदारांना दिसून येतं. परिचारक यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असला तरी देखील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका त्यांनी पक्षाच्या चिन्हावरती लढवण्यापेक्षा स्थानिक आघाड्या करून त्या पद्धतीनं अपक्षाचं चिन्ह घेऊन निवडणुका लढवण्याचा यापूर्वी अनेक वेळा प्रयत्न केलेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे. परंतु या निवडणुकीत मात्र भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांनी प्रचंड अशा प्रकारचा दबाव टाकून त्यांना ही निवडणूक कमळ या भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती लढवण्यासाठी भाग पाडला आहे. मी भाग पाडला आहे एवढ्यासाठी म्हणतोय की गेले अनेक दिवस पक्षीय राजकारण बाजूला ठेवून परिचारक यांनी पंढरपूरच्या राजकारणाची जातीय समीकरणं असतील, इथल्या प्रश्नांची समीकरणं असतील, या दृष्टिकोनातून इथलं निवडणूक यशस्वी करण्यासाठी या निवडणुका पक्षीय पातळीवरती न लढवता आघाडी करून लढवल्या होत्या. परंतु यावेळेस देखील त्यांनी तसा तो प्रयत्न केलेला होता, मात्र पक्षीय दबावापुढं त्यांना नाईलाजानं ही निवडणूक भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती लढवावी लागत आहे. परंतु हे सगळं करत असताना भारतीय जनता पार्टीचे पंढरपुरातील जे जुने शिलेदार आहेत, ज्यांनी जनसंघापासून किंवा RSS पासून भारतीय जनता पार्टी पंढरपूर शहरामध्ये जिवंत ठेवण्याचा प्रयत्न केला, ते लोक मात्र या निवडणुकीपासून काही अंतरावरती किंवा थोडेसे बाजूला असल्याचं आपणाला स्पष्टपणानं जाणवत आहे. म्हणजेच परिचारक हे भाजपामध्ये आहेत, परंतु भाजप परिचारकामध्ये नाही, असं चित्र या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसतंय. त्यामुळं त्या विचारसरणीचा, भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीच्या लोकांनी या निवडणुकीमध्ये काहीशी वेगळी भूमिका घेतल्याचं आपल्याला स्पष्ट दिसतंय. परिचारकांनी ही निवडणूक गेल्या 40 वर्षामध्ये, 25 वर्षापूर्वीच्या पंढरपुरामध्ये आपण खूप मोठा बदल केला आहे आणि पंढरपूर शहर आता बदलत चाललंय. शासन वेगवेगळ्या पद्धतीनं या शहराच्या विकासासाठी निधी देऊन या शहराच्या विकासामध्ये भर घालत असल्याचा दावा केला आहे. मात्र विरोधकांनी त्यांच्यासमोर कडवं आव्हान निर्माण केलं असून गेल्या 25 वर्षापूर्वी पंढरपुराचं वैभव असणाऱ्या जिजामाता उद्यान असेल किंवा पंढरपुरातील इतर काही उद्यान असतील, पंढरपुरातील पोहण्याचा टँक असेल, या सार्वजनिक योजना नगरपालिकेच्या कालावधीमध्ये बंद पडल्याचं विरोधकांनी निदर्शनाला आणून दिलंय. त्यामुळं पंढरपूरचा 25 वर्षापूर्वी विकास झाल्याचा दावा आता लोकांना कितपत मान्य होतोय ह्या निवडणुकीमध्ये बघावं लागणार आहे. दुसऱ्या बाजूला प्रणिती भालके या कोरी पाटी असलेल्या उमेदवार आहेत. कैलासवासी भारत नाना भालके या त्यांच्या सासऱ्यांच्या निधनानंतर आमदार म्हणून त्यांनी केलेल्या कामाचा तसाच पुढं ते काम पुढे नेण्याचा प्रयत्न भगीरथ भालके यांच्या पत्नी प्रणिता भालके यांच्याकडून होत आहे. त्या लोकांच्या मध्ये मिसळून जात आहेत. वक्तशीरपणा, पंढरपुरातील प्रश्नांची जाण, पंढरपुरातील लोकांशी असलेला गेल्या 10 वर्षाचा संपर्क, परखडपणाने विचार मांडण्याची पद्धत आणि लोकांशी जवळीक साधण्याचा त्यांचा प्रयत्न, स्वतःहून लोकांच्या मध्ये मिसळण्याची त्यांची प्रवृत्ती या त्यांच्या उमेदवारीच्या आजच्या जमेच्या बाजू आहेत. तर परिचारक यांनी सर्वसाधारण महिलेच्या जागेवरती लक्ष्मण शिरसट नावाचे त्यांचे जे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, गेल्या 25 वर्षापासून त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे त्यांनी आणि 15 वर्षे ते नगरपालिकेच्या राजकारणात सक्रिय आहेत. त्यांच्या पत्नी श्यामल शिरसट या ओबीसी महिला उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. लक्ष्मण शिरसट यांचं पंढरपूर नगरपालिकेच्या राजकारणामध्ये फार मोठं वलय आहे, त्यांना मानणारा एक वेगळा वर्ग आहे. परंतु लक्ष्मण पापरकर यांच्या कामाची पोच ते त्यांच्या पत्नीच्या उमेदवारीला मिळेल का, हा प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं अतिशय महत्वाचा मानला गेलेला आहे. या निवडणुकीमध्ये दोन्ही उमेदवारांची जर तुलनात्मकरित्या चर्चा केली तर शिरसट यांचं काम जरी असलं तरी देखील त्यांच्या पत्नी उमेदवार म्हणून समोर येत असताना नगराध्यक्ष पदाच्या त्या काहीशा अबोल आहेत. त्यांच्या शिक्षणाचा देखील थोडासा प्रश्न या निवडणुकीच्या निमित्तानं पुढे येताना दिसतोय. पण आम्ही बोलण्यापेक्षा काम करतो असा नवा पायंडा त्यांनी लोकांच्या समोर आणलेला आहे. तर एका बाजूला प्रणिता भालके या सगळ्याच बाजूनं सक्षमपणाने ही उमेदवारी लढवत आहेत. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये पंढरपूर नगरपालिकेच्या गेल्या 40 वर्षाच्या परिचारकांच्या सत्तेला सुरुंग लावण्याचा विरोधकांचा जो प्रयत्न आहे तो यशस्वी होणार का परिचारक हा गड आपला कायम राखणार याकडं नागरिकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. परफेक्ट कार्यक्रमामधून, परफेक्ट रिडिंग मधून नेमकी पंढरपूरच्या नगरपालिकेची आजची काय परिस्थिती आहे हे तुमच्या समोर ठेवण्याचा आम्ही दररोज प्रयत्न करणार आहे. त्यामुळे पाहत रहा परफेक्ट रीडिंग.